नमस्कार, मी सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी, भोकरदन नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस. आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी एक आजपर्यंत एकही नामनिर्देशन अर्ज अ, निवडणूक निर्णय कार्यालयास प्राप्त झालेला नाहीये. निवडणूक नि- नामनिर्देशनासाठीची दाखल करण्यासाठीची जी काही पूर्वतयारी आवश्यक असते ती निवडणूक निर्णय कार्यालयाने पूर्ण केलेली आहे. त्यासाठी अ, या कार्यालयाने पा प्रभागनिहाय पाच पथक नेमलेले आहेत. अ, त्याचबरोबर अ, आपल्या चा तीन एस एस टी टीम नेमलेल्या आहेत. त्या टीम आपल्या जावे अ, जाफराबाद रस्ता, त्यानंतर सिल्लोड रस्ता, भोकरदन रस्ता, अ, जालना रस्ता या तिन्ही रस्त्यांवरती या टीम कार्य चोवीस तास कार्यरत आहेत. निवडणुकीसाठी नामनिर्देशन दाखल करतेवेळी अ, उमेदवारास कुठलीही अडचण होऊ नये या दृष्टीने आम्ही कुठली कुठ अ, जे जे शपथपत्रे, घोषणापत्र दाखल अ, उमेदवाराने द्यायचे आहेत त्याचा प्र- त्याचा विविध प्रसार समाज माध्यमातून प्रसार सुद्धा केलेला आहे. अ, त्याचबरोबर ज्यावेळी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी उमेदवार या कार्यालयात येतील त्यावेळेस त्यांनी कुठले कुठले डॉक्युमेंट्स नंतर सबमिट करायचे आहेत, छाननीवेळी कुठले डॉक्युमेंट्स आणायचे आहेत याची सुद्धा लिस्ट आपण नामनिर्देशन दाखल करतेवेळी अ, संबंधित उमेदवारास देणार आहोत. ना निवडणूक प्रक्रियेसाठी आवश्यक सर्व कर्मचारी वर्ग, त्याचबरोबर ई व्ही एम आणि उर्वरित जी काही प्रिंट मीडिया या सर्वांची तयारी निवडणूक निर्णय कार्यालयाने निवडणूक कार्यालयाने पूर्ण केलेली आहे. त्याचबरोबर यासाठी जे काय आवश्यक पोलीस बंदोबस्त आहे तो सुद्धा पोलीस प्रशासनाच्या मदतीने पूर्ण केलेला आहे. नगर परिषदेच्या निवडणुकीसाठी आज दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत अ, एकही अर्ज अद्याप प्राप्त झालेला नाहीये.